तर मित्रांनो या बघा इकडे दुकानाची तयारी झालेली आहे. दुकान बांधण पण झाला. आपा बरोबर झाला ना दुकान?
हां, अरे ह्या व्यवस्थित दुकान झालं मस्तपैकी झाला.
मग
आणि असाच की नाही ह्या दरवर्षी दुकान ना हे पूजा घालायचं.
हां हां
आणि कसा माहिती आहे, ह्या दुकान तुम्ही ओरिजिनल करा. म्हणजे कसा सामान विमान असा की ना पाईप टाकून कायम म्हणजे खंय जरी कार्यक्रम असलो बरोबर तर या दुकान तुमचा खंय चालू शकता.
मग
पहिल्यान कसा ह्या गुराख्यांचं या देऊळ पहिले ना, मग त्यांनी असं काय ना काय या पुढे पुढे देवाची सेवा करून या पुढे पुढे आपला वाढत चालला.
त्यांका वाटलं नसात बांधणाऱ्यांका पहिले.
पहिल्या एवढा होत असा कोणा स्वप्नात पण नव्हता, हो की ना.
रांगोळी नाही ना,
हा ही रांगोळी, रांगोळी ती
टाका रांगोळी म्हणून मीठ टाका.
रांगोळी आहे की मीठ बघ आधी सर. मीठ बघ बघ ता बघ ता बघ
खाऊनच बघतोय मग टेन्शन ना. चाय खाऊच्या आधी खाऊन बघतो. अरे मीठच असा,
मीठ आता मी एक वळागलंय. रांगोळी ऐतेशी नाही
मिठाचा सुटा मीठ.
झाली रे जेवण.
ए
हो जेवण झाला. हा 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 टाका टाका टाका.
तुझा फिरव व्हायचा.
हे बघा इकडे जेवणाची प्रोसेस. हा वास नाकात गेलो. काय रे विलास तुझे हात कापतात कसे?
कापतात कसे का कापतात.
म्हणजे काय बटाटे बाहेर टाकत काय तुका सांगणार.
टोप झालो हा लहान आणि ह्या मटेरियल झाला जास्त.
त्याच्यातलं घे वाईट होतो त्याका ह्यो मोपा ना होय ती.
नाही नाही बस झालो रे, होय तो भरपूर हा.
मग ही पुडी नेऊन चोकडी ठेवता.
देखणी काय कमी पडत नाही. अरे लोकांका डायबिटीस चालू आणि तू गुळ जास्त घालू काय?
मिक्सर आणला नाही तर मी आपलं आणतोय आता कालचू. <laughs> तरी आपले समीर शिंदे यांना ओळखतच असाल तुम्ही. तसं ह्यो पोरगो बरोबर कामा बिमा ऐकणार नाही, सगळ्या कामात गुडगुडीत.
गुडगुडीचा.
एक पोरग्या फक्त मिळा कव्या होय ना? मिळतला रे, काय टेन्शन घेऊ नको.
आतमध्ये नव्हतो.
<laughs> साईड दाखवायचे नाही का?
अजो बॉडीगार्ड राहुलो, बॉडीगार्ड.
आम्ही धरू का?
ए सिग्नल दाखव पुढे झाडाव.
काका आपले आलेले आहेत, तरी यांची पूजा बांधून झाली नाहीये, तरी अजून पूजाच बांधतात.
हो आलेले आहेत. पूजा अजून बांधतो.
मग
अरे काय या पूजा आटपा लवकर आहे.
पूजे पार्ल्याची तो वापर हा.
बघा पूजा बांधणारे बघा पार्लेजीची बिस्किटं लावली ते त्या मानान विचार करा काय बांधणारे होते. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkani आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करतोय. तर मित्रांनो मागचा व्हिडिओ बघितलाच असाल आपल्या गायगोटन मंदिरातलो. तर आज पूजा सत्यनारायणाची आणि चला आता सगळी तयारी चालली आहे पूजेची वगैरे. बराचसा काम झालेला आहे, छत वगैरे बांधण, तरी पण आज आत्ता पूजा वगैरे बांधायचं काम चालू आहे. सामान खालसून येता गाडीयेन आणि थोडा डोकीवर आणतात, कारण सड्यावर लांब असल्याकारणान रस्तो चांगलो नाही मेन म्हणजे, त्यामुळे गाडीन टेम्पोन वगैरे आणूचा लागता.
तर चला आता आपण बघणारच आहोत, तयारी बियारी चालली आहे सगळी पूजेची. भाऊजी होत माझ्यासोबत आहे बघा. नेट बीट घेऊन चालला होता मांदाचा दुकान. लाइटिंग बिटिंग बरीचशी झालेली आहे करू. कोण येऊन बसून होतो. तर मित्रांनो बघा काय रोशन, हे बघा सजावट वगैरे सगळी करून झालेली आहे मस्तपैकी, लाइटिंग वगैरे सगळा झालेला करू. तर आता बघा गाडीन बराचसा सामान येतं अजून. सकाळी एक गाडी इली, आता एक रवली आहे.
खाली खाली सोडा, खाली खाली सोडा.
अरे एवढे आहोत 50 माणसं. तर मित्रांनो सगळं काम चालू असताना मध्येच आपले सबस्क्रायबर इले, त्यामुळे एवढ्या लांबसून आता पुन्हा येऊचा लागला खाली. आणि हे बघा पाटील पण आपले बघा आता गुळ रवलो खाली, तो आता साखर रवली आहे ती आता हानूक जाऊसाठी खाली जाऊ का, म्हणजे खाली सड्यावरना खाली 1-1.5 किलोमीटर जाऊचा लागता. आणि रस्तो धड चांगलो नाही आमचो, कधी आता सरकारचे डोळे उघडतले काय माहिती, रस्तो एवढो देवसाठीच लवकरात लवकर होऊन दे. तर हवाई घालीत घालीत खाली येऊचा लागला एवढ्या लांब. आता राहुला काय आणखी?
बाकी काय नाही होला यांका हे माहीत नंबर
हां, एक गोष्ट जरी आम्ही विसरला तर आता प्रसादीसाठी साखर हवी आहे, मालात लिवलेली होती पण दुकानदारात देताना मिस्टेक केल्या. <laughs> तर एक वस्तू जरी आम्ही साधं विसरलो तरी आमका साड्यावरना खाली येऊचा लागता.
तो बघ यादी येऊ ना आणि कोणी कोणी देता ना
आता दूध तर त्याका मी सांगाय का माहिती आहे, त्या ह्याच्यात ना घेऊन चल, हातात ना घेऊन चला, गाडयेत ना आणले आणि अर्धा लिटर फुकट गेला आता.
ते देणार हो, असं असतं त्यांचं.
ती बघा आपली घाटी बघा किती.
हे आम्ही मुंबईला बघतो.
हिला धाव धाव किले म्हटलं
धावत कशाला आला? मी गाडी घेऊन जवळ नाही, ते लांब आहे ना.
आम्ही जाणार होतो नंतर.
अरे मी गाडी घेऊन येणार होतो.
नाही.
मी
हां.
काय मग बोलात ना, तुमका त्रास दिला.
मस्त मजेत. खंयसून येलात कुठून?
आम्ही राणेवाडी.
अरे हिंदळ्यातले.
आमच्या हिंदळ्यातले.
अरे आपले म्हणून आपण
लांब लांबसून लोक येतात म्हणून आमका जेवूक मिळत नाही.
हा.
हो, तुमका मिठबाबाला आम्ही बघायचो ना.
बरोबर बरोबर. चला मग.
हा, ये ये ये.
खूप धन्यवाद.
<laughs> चला, धावपळा. तर चला, सबस्क्रायबर अंक भेटन झाला आणि आता पुन्हा परत धावत धावत वर जाऊ काय, कारण वर बांधतात दुकान वगैरे बाबाजी आणि. तर चला, काय बनवचा दादा? काय बनवचा दादा? कारागीर आहे हो बघा.
मालवण पासून नाव म्हणून सांग.
हो, पूजा ह्याच्या पूजा बांधण्यात ना. हे बघा, इकडे हार बनवचा आपलं काम चालू आहे.
एक मध्ये घालू होतो रे. तू आता खाली जाऊन इल्ल ना.
इले म्हाका सबस्क्रायबर इल्ले, मग भेटाक गेल्ले. अरे आयत्या टायमाक इले, एवढ्या लांब नाही इले भेटाक नाही म्हणून न गेल्या कसा तरी वाटत ना. बोल काय आता.
बाबा त्या दिवशी बोललाय तसं सगळा.
अमेरिकेक जाऊन पोचला म्हणालो. काय बघा, अकडे अकडे सामान मॅनेजमेंट लागलेली आहे. लाऊडस्पीकरचं काम चालू आहे बघा. साऊंड सिस्टीम काय हो जोडण्याचं काम चालू आहे. आता लवकर लावून टाका, लावूक सुरुवात करा.
हा नमस्कार.
अरे अरे तू सकाळची साईड तुझ्याकडे हा.
जरा काम चालू आहे आमचं. ती सगळी साईड आमचीच आहे. त्याच्यामुळे कसा कोसबीस काढू लागत वेळ गेलो तो.
बरोबर बरोबर.
आता सगळा पद्धतशीर काढणार आम्ही.
तू असताना काय बरोबर काढणार कूस वळंब्यातला पट्टे.
हो, कोस महत्वाचा असताना हो, त्यामुळे जरा लपडा असतो.
दादान भारी केला नाही बघ, कडे पावट्याने बिवट्याने चढाक केलं ना. पेटी हा.
पेटारो करूचो आता.
पाठची साईड रिकामी दिसता ती.
खंयची पाटी ना
लाव काय
लावा तर तकडे.
टायमा त्याका वाईट जरा देत जरा
काय बाजू
झोल तू किल्लो वाय झोलता तुमचो.
थोड्या वेळाने येवा तुम्ही, आधी नको पिढ्या करू.
हो बघ, पोट बीट उघडा ठेवूनच फिरता.
लावून तसंच येऊन दे.
हे डुलता तो, सरळ लावा. झाला ना या तू बसा ना मागापासून.
हैराण झाले रे वर तेच जाऊन गेलोय ना.
हैराण कसलो.
तर मित्रांनो या बघा इकडे दुकानाची तयारी झालेली आहे, दुकान बांधण पण झाला. हे वायर आणा
वायर बघूची लागत.
त्या बॉक्समध्ये.
त्याच्यामध्ये काढले ना.
आपा बरोबर झाला ना दुकान?
हां, अरे ह्या व्यवस्थित दुकान झालं, मस्तपैकी झाला.
मग
खायचं ना.
आणि असाच की नाही ह्या दरवर्षी दुकान ना हे पूजा घालायचं.
हां हां
आणि कसा माहिती आहे, ह्या दुकान तुम्ही ओरिजिनल करा. म्हणजे कसा सामान विमान असा की ना पाईप टाकून कायम स्वरूप म्हणजे खंय जरी कार्यक्रम असलो बरोबर
मग
हा
तर या दुकान तुमचा खंय चालू शकता की तुम्हाला हा येळा चालू
येणारच चालू करू गोया.
हा
करा. आणि तिकडे जेवणाचा कार्यक्रम चालू झालेलो बरोबर, मग ते जेवले लोक की जास्त खाणार नाही बरोबर, मग त्याच्या अगोदर मी गाव खायचं असं असं.
ना हो.
केवढूसा मंदिर होता आणि केवढा झाला आता.
आता केव्हा म्हणजे आता बघ पहिले आपण एक एक दरवर्षी की ना दादा तसं ना, आता एक एक दरवर्षी की ना प्रत्येक वर्षी एक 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 काम केलं जातं हो की ना, हे नवीन नवीन असा बरोबर.
पण तसा म्हटलं हा हा हो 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 हो
आता
एवढो कार्यक्रम सड्यावर कोण नाही करीत असत आमच्या देवळावर.
डांबरी रोड जर झालो की ना तर या पर्यटक स्थळ होऊ शकता कडे एवढा.
हो ते बघ. अरे हे सर्व नाही काय माझ्या किती जमलं ही घरा बांधताले बघ स्लॅबची आणि लाईट सगळ्यांना गावणार बघा तुम्ही.
आणि घरा बांधते एवढं बिल्डिंग होती आपल्या घरात सोड्यावर की ना लाईट पण सगळ्यांना भेटतात आणि सगळ्यांची सोय चांगली होईल.
हा हा हो.
पहिला देऊळ असाच होता ना साधा.
साधा टाळाचा रे टाळाचा नेरक्यावर वजी आणू आणि 10 कवळाचे पुढचे टाळांचे लागत सगळ्या पडग्यांपासून वा.
पण साधा रे भांडव होतो, मांडव टाळांचो मांडव मेंढी चार पुरून ना. आणि त्याच्यानंतर मग ना त्या ही पण देऊळ जेव्हा बांधले ना त्या बाहेर मांडव घालायचे असे टाळं घालून.
हा
तो माहिती आहे.
हो, तर आता ते किती काम कमी झालं बघ, दरवर्षात एक एक काम केलं गेल्या मान.
हा
मग तुमच्या मंदिर बघण्यात बांधता ना मग मंदिर.
हां होय, तर पहिलं असाच काप होता मांडव होतो.
हो.
नंतर एक चौतर वाजून वरचं चौकच केलं गेलो ना, त्याच्यानंतर 2 वर्षानंतर हे 2 पडयो काढलो, तर गेल्या वर्षी चिमणी काढली गेली, त्याच्यानंतर कंपाऊंड टाकला गेला
चौकच केलो त्या बाकीच नाही पडी बा. हो हा
गेल्या वर्षी चिमणी गो झाले 7-8 वर्षे.
या. मग नाही
हो होय.
होय तर देऊळ बांधताना चिमणी काढली.
पण ते खूप ज्या रिपेअरिंग करता पहिली नव्हती ना. आता ह्या कंपाऊंड पहिला पैसा दगडाचा होता, तर चिरेबंदी करून आता कायमस्वरूपी झाला ना. म्हणजे कसं आता पिढ्यान पिढ्या कायम राहिला बरोबर.
हा
मग येण्या जाणाऱ्यांका कधी घ्या ना. पहिल्यांदा कसं ह्या गुराख्यांचं हे देऊळ पहिले ना, मग त्यांनी असं काही ना काय या पुढे पुढे देवाची सेवा करून त्या पुढे पुढे आपला वाढत चालला.
हो हो हो
त्यांका वाटलं नसात बांधणाऱ्यांका पहिले.
हो.
पहिल्या एवढा होत असा कोणा स्वप्नात पण नव्हता हो की ना, पण देवाची ती पुण्याई आहे.
नाही समजा. हो. आणि तसं म्हटलं तर या दोन वाडीचे जे कार्य चालत कसलं वादविवाद नाही, तंटो नाही, काय नाही, चांगल्या हो.
हां काहीच नाही म्हणजे पण या जंगलात आहे शेवटी सड्यावरती हय काय घर नाही कोणतं जाणार नाही.
जंगलात हो.
प्रत्येक वस्तू एक वस्तू जरी विसरली तर घरात
हय घर नाही दार नाही काय.
मी आता सांगलंय ती प्रत्येक वस्तू जरी एवढीशी वस्तू माचीच जरी विसरला तरी ती खालना जाऊ का हाणू कोई.
आणू हां एक जरी हां तरी घरी जावता लागता. मग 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 आता हे कसं आला एवढी असून सुद्धा एवढं कार्यक्रम केलो जाता नाही.
हो.
घरात आपण गावात जरी केलो तर सगळं होऊ शकत नाही, कारण आपल्या घरात जवळ असून सगळं वस्तू नसतो, पण आम्ही काळजीपूर्वक तेवढी वस्तू आणतो ना या कार्यक्रमासाठी.
नाही नसतं. हो हो
त्यामुळे लोकांना सुद्धा किती आवड वाटतं की बाबा एवढे लांबून एवढे लोक या करतात चांगल्या देवाचं काम, आणि त्यासाठी देणगी पण देणारे की नाही आनंद देतात एवढे लांबून जाऊन बाबा.
हो मग
तर तांदूळ आणला तेव्हाच.
तांदूळ आणले तांदूळ.
तर मित्रांनो हे बघा लाईट नसान जनरेटरवर लाईटिंग केलेली आहे. रात्री तुम्ही बघणारच आहात. काय रे आबा, अरे कधी जोडतला
त्याच्या काहीतरी वडो करता आम्ही एक घेऊ तरी का त्या बघा दुपारपासून धावता आणि ते घेऊन ना सामान काय नाही
होडे आता हानूचा सामान खंय धावला? आत्ताच आत्ता आणलं.
आता काय सकाळी आणला दुपारी.
बैठक मोठी
4 वडे संपले असते आता.
तुला टेस्ट केलं गूळ कसो तो तेव्हाच मग गोडा ना आबा,
हो भारी
गुळ फोडते गुळ.
मग तोच म्हणतं. ह्यो बघा आबा जेवणासाठी गुळ फोडता. त्या बघा कडे महाप्रसाद चाललो रात्रीचो.
मोहरीचं काढतं.
फोडणी कशी देतास ती बघतोय.
काय तापली
हा त्या आपली घेऊची बघ.
माका होत रे वाशी
हो खयचो गुळ आणि ह्याच्यात हो का
रे फटकी येऊन दे बघल्यानी नाही हे ना सरबरीत झाले हो.
रांगोळी नाही ना
हा ही रांगोळी रांगोळी ती
टाका रांगोळी म्हणून मीठ टाका.
फटकी आहे म्हणजे
रांगोळी आहे की मीठ बघ आधी सर मीठ नाही.
खाऊनच बघतोय मग टेन्शन ना.
बघ बघ ता बघ ता बघ.
चाय खाऊच्या आधी खाऊन बघतो. सगळा इंटरनॅशनल इल्यामुळं
त्यामुळे सगळा सावळ गोंधळ झालो.
मीठ आणि रांगोळीचो फरकच काय कळत नाही.
बघ आधी खाऊन बघ रांगोळी आहे की मीठ. आता
अरे मीठच असा,
मीठ आता मी गोळागलंय रांगोळी ऐतेशी नाही
मिठाचा सुटा मीठ दर आपल्या दर तुका घे.
घेतोय माका एवढं नको, जराशीच होत. दर दर जराशीच होत चाय. ते समरे चहा ते का होत.
होय बटाटे की बटाटे की
होय रे हो
अरे बाबा ह्या असा मधीच आता चाय पण नाही आणि काय नाही, त्याकडे बटाटे फोडण्यात घालूक झाले.
कशी होताची
घे ते डावला.
माका कोण दिल्या नाही काय रे? भाजी करून झाली,
ए बाबा ह्या कर.
भाजी झाली झाली रे जेवण.
जेवण झालं रे, येऊ कशी चालत
ए
हो जेवण झाला.
होती.
हा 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 टाका टाका टाका.
तुझा फिरव व्हायचा.
हे बघा इकडे जेवणाची प्रोसेस. मोठी भाजी झाली की डाळ झाली?
जा जा जा.
हा वास नाकात गेलो. <laughs>
ए बाबा बहुतेक खूप लहान आणि भाजी जास्त होणार ही बहुतेक.
अरे बटाटी
तुला गुळ कमी पडणार.
हे बघा इकडे भात एवढं पुरणार
नाही नाही, ते खिरीचे तांदूळ होत बाबा.
खिरीचा प्रोसेस चालू आहे.
हा, भात झालेलो, डाळ भात झालेली आहे सगळी.
या बघा जेवण सुद्धा झालेला. तर ही बघा सगळी जेवणाची तयारी चाललेली आहे इकडे. आणि तकडे पूजा बांधाची तयारी आहे. आणि हे बघा आपलं लाकडी डाऊल बघा, दाखव रे. हे बघा लाकडी पली तो आता
नाही लागली आहे.
मग किती होय मसाला तो बघ रे.
पहिलं फोडणीक टाकलेलं ना.
हो.
टाका जाऊ दे.
बर, खोबरा घालू काय?
आता
परतूक बरा.
ए समीर चहा घे. कधी
खिरीत ठेवलं ना.
हा ते एवढे टाकू ना सगळे.
काय ता?
गॅस मोठो अरे, खाली बघ भाजी ढवळ.
हा टाक टाक.
पाच डब्याचे का बरी.
होय तर, आणि गावठी आहे ती ऐकलं याची नाही हा.
काय रे विलास तुझे हात कापतात कसे?
कापतात कसे काय कापते.
कधी काय बटाटे बाहेर टाकत
हे बघ.
टोप झालो हा लहान हा.
काय तुका सांगणार.
आणि ह्या मटेरियल झाला जास्त.
तरी बघा इकडे सगळं जेवण करूचा काम चाललं.
हे विलास, दुधाच्या पिशवी
टोप नाही हा.
त्याच्यातलं घे वाईट होतो त्याका ह्यो मोपा ना होय तर दी.
नाही नाही, बस झालो रे.
हा मग ते ही पुडी नेऊन चोकडी ठेवता.
होय तो भरपूर हा. देखडी
तो गुळ गॅरंटीन कमी पडणार.
काय कमी पडत नाही. अरे लोकांका डायबिटीस चालू आणि तू गुळ जास्त घालू काय?
अरे आबा एलची बिलची मस्तपैकी सोलता. आबाचा काम पद्धतशीर असत.
ते नाही घसरते थांब.
तरी बघा सगळीकडे जेवणाची चालली. अकडे साऊंड सिस्टीम वाले जोडतात अजून, त्यांका अजून वेळ हा.
आम्ही चालू करणार 10-15 मिनिटांनी.
किती वेळ लागतो अजून? गाणं व्हायचं जरा ऐकायचा ना.
रुंदी कमी कर, लय जाड होता जरा. ह्या एवढा हातान गेला नाही हा मॉप झाला.
हा
तर बरं लक्ष दिलं लांबसून जरा.
बरोबर आहे, चल तू.
बरोबर म्हणा नको तुका खरं. आता कसा माहिती आहे शेवट मग कसा रे, रात्री व्यवस्थित दिसाव खायचा.
मिक्सर आणला नाही तर मी आपलं आणतोय आता कालचू.
होय हो का? हो का?
<laughs>
गाणं घेऊचा लावूया म्हटलं 15 मिनिटं. काय काळजी करू काय हो? हा हो. 15 मिनिटात लावणार.
आताच्या बुवांका मिक्सर बिक्सर लागतं.
हो, चट्टी लागते चट्टी.
काका इले खयत ते.
अरे येऊ दे रे काका, येणं बस ते बिल येतं त्यांना सांग तिथपर्यंत प्रसादी करूची आहे ना पण त्यांका बस ती बाकीचे प्रसाद वगैरे करतील ना तिथपर्यंत ते लोक.
का? हो पण काका इले तरी पूजा बांधण झाली नाही या. हो पण पूजा बांधणच झाली नाही या.
काय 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 तेवढं टायमिंग ऍडजस्ट करू होता.
तरी आपले समीर शिंदे यांना ओळखतच असाल तुम्ही. तसं ह्यो पोरगो बरोबर कामा बिमा ऐकणार नाही, सगळ्या कामात गुडगुडीता.
गुडगुडीचा.
एक पोरग्या फक्त मिळा कव्या होय ना, मिळताला रे, काय टेन्शन घेऊ नको अरे.
होय हो.
आणि हे बघा जनरेटर हाणूसाठी काल आम्ही दोघ जण रात्री गेलो, पायाखाली भेट दिसत नव्हता. आणि आता आता गँग बघा किती आहे ती. <laughs> छोट्यांनी मी आणलो का
कळलं रे, आतमध्ये नव्हतं.
<laughs> साईड दाखवायचे नाही का?
अवधो बॉडीगार्ड राहुलो बॉडीगार्ड.
आम्ही धरू का
ए सिग्नल दाखव पुढे झाडाव.
त्यांनी दोघा ठिकाणी बदलीत आणला असताला खान.
मग हे ह्यानी मोठंच कान मारले ना वहिनी.
हा, तू आता नको धरू तो.
धरू तो तासगावची बेसन म्हणू के.
म्हणजे तो आता हय येऊन धरू
तासगावची पेशंट आमका दाखवत असली हो.
हा मग घ्या घ्या डिंक लाडू.
हे बघ हे बघ, 8 जण 8 जण.
लाडू.
एक जनरेटर लाइटिंगसाठी आणि एक स्पीकर वगैरे त्यासाठी लाईट पुरत नाही म्हणून 2 जनरेटर आणलेले आहेत. आणि आता एवढी सगळी अरेंजमेंट करूची लागतं कार्यक्रमाची. मोठो कार्यक्रम आहे, देऊळ सड्यावर आणि कार्यक्रम मोठा असता, तुम्ही बघणारच आहात रात्री. आणि आपले काका पण इलेले आहेत, हे बघा, हे काका पण इले,
चालू करून जा ना समीर नाही.
काका आपले आलेले आहेत. तरी यांची पूजा बांधून झाली नाहीये, तरी अजून पूजाच बांधतात.
हो आलेले आहेत. पूजा अजून बांधतो.
मग
अरे काय या पूजा आटपा लवकर आहे. वाजले किती? मग आबा काय या पुजारीच नाही होय.
आबा आंघोळ करू गेलो घराकडे. तर मित्रांनो हे मंदिर बघितलं असेल, मग गेल्या व्हिडिओ सांगितलेला, जंगलात हा पूर्ण. आणि आत्ताच रस्तो हळूहळू कच्चो रस्तो हा तो पण, आणि खड्डे आहेत, गाडी अकडे तकडे डळमळत, एखादं नवीन असत तर त्याका जमणार पण नाही. तर असो रस्तो आता असो. आणि मंदिर जंगलात हा. आणि पूर्ण पहिल्यापासूनच कार्यक्रम आम्ही बरेचसे डबलबारी इथे चांगल्या प्रकारे होता, चांगल्या प्रकारे होऊकच हवी. आणि भजन म्हटलात की खूप चांगल्या प्रकारे होता. बाकीचो कार्यक्रम होता, एक वर्ष दशावतार पण होतो. तर अशा प्रकारे कार्यक्रम ठेवता आम्ही एवढ्या जंगलात. आणि त्याची जल तयारी तुम्ही बघतच असाल किती जोरदार आहे. आणि गाडी नाही, पाणी नाही, सगळं आमका लांबून लांबून आणूचा लागता पाणी वगैरे. गेल्या वर्षाचा व्हिडिओ बघत असाल तर त्याच्यात कळलं असं तुमका पाणी खैसून आणलेला. आणि आत्ता बघलास तर हे बघा, तुम्ही म्हणणार पण नाही ह्या मंदिर देव खाली आपल्या गावात की वर सड्यावर ह्या पण कोण म्हणू शकत नाही, तसं आम्ही केला सगळा. आणि यावर्षी फरशी वगैरे बसवलेली आहे.
आणि आता सगळी पूजेची तयारी चालली. आणि आत्ताच आम्ही ज्या दिवशी पूजा असता, रात्रीची पूजा असता संध्याकाळी 7 वाजता. आणि आत्ता सगळी आम्ही तयारी करतो. आत्ताशे वाजले 6 वाजले, तर अजून तयारीच चालू आहे पूजेची, तुम्ही बघतच असाल. आणि दुपारी इला म्हणजे सकाळपासून ज्ञान चालूच आहे, सगळं सामान आणणे खालून सगळं आमका सामान वर घेऊन येऊचा लागता. पण काही सामान आता खोली वगैरे बांधल्या कारणान वर ठेवलेला. मंदिरात आम्ही श्रमदान करून बरंचसं काम करतो. तर सगळ्यांचा हातभार <laughs> लावून या मंदिर खूप मोठा केला. आणि आता तुम्ही बघतच असाल कार्यक्रम काय चालला, सगळं चालला, जेवण वगैरे सगळं चालला. आणि पूजेक बसणार हो बघा माणूस डायरेक्ट खय रे रिक्षा घेऊन चढवल्यान कशी रस्त्यानं काय माहिती. अरे माका माहिती माझा सामान टाकूच होतं, मी तुका सांगणार होतं. छे हे बघा आगमन
आगमन झालेलं आहे.
तेवढंच दिसतं तुझं संदीप पुजारी बुवाने एवढं.
सेम सेम बुवांचे शाल श्रीफळ सत्कार करावे.
हा शाल घेऊनच इलो. हा
टाळी वाजवा.
हा
तुझे पार्लेजी तो वापर हा.
मग ता चांगलं आहे मी मगाशीच
जा पिवळ्याची लाव.
बाबू बाबू ह्या कसा ह्या उभ्या
पायऱ्यांका बिस्किट लावा.
हो खाली
ना ह्या ह्या
हे
आडव्या बरोबर या उभ्या आणि परत खाली आडव्या.
पूजा बांधूची कोणाची असतात तर हे बघा माणूस होत तयारच, 4 माणूस.
मजुरी आमची बाबा भारी आहे का?
हा फी भारी हा.
बेळगाववरून आले.
हे
2500 रुपये एकाचे.
मध्ये एक पिवळं हिरवं लाव.
पण आता आमचा कसं झाला, आमका वेळ कमी पडल्यामुळे आमचा गोंधळ झालो आता.
धांदल झालेली आहे तुमची.
ए रोशन
कारण आमचे नक्षे भयंकर तुमका हवी तशी नक्षी बनवून देणार आम्ही.
क्रॉस हेका लाव, हेका लाव, क्रॉस लाव नाका मध्ये येऊ.
कसली पण सांगा आमची तयारी असते.
चल 2 मिनिटात माझा काम आवरलं.
पण आता जरा वेळ कमी, आम्ही 3 वाजता येल्यामुळे गोंधळ झालो. हा
लाल मार मध्ये येते.
पुढं लाव फोटो काय
बघा पूजा बांधणारे बघा पार्लेजीची बिस्किटं लावलेली आहेत, त्या मानान विचार करा काय बांधणारे आहेत ते.
हा आणि कोण असलं तर बघ ना, कोणा नाव असलं
पण त्या बिस्किटांका ह्या नाही त्याले
बाबा होय.
तकडे व्हायचं टाकाय असा असं लावचा नाही दिसणार नाही बोकडे.
मुंगळे.
हे पुढेतल्या पाठी नको.
ह्या कॉर्नर ह्या कॉर्नर काय लावून मोकळो.
हो बघा पूजावाला बसणार इलो तयारी करून.
तो धोतर काही नसलो हा.
धोतर नेसायचा काय मी शूट करतला एवढं.
या या काहीतरी
छे
असं असं एक कारण काय ते सांगून.
सांगताय.
मग
हे पूजा केव्हा ठरली माहिती आहे? पंचांग छापले नाही तेव्हा <laughs> ठरवूची नसता.
अरे लागला गाणा. अजो गेलो की. तर चला मित्रांनो आता मी खाली जाणार, आंघोळ वगैरे करणार आणि पुन्हा सामान वर घेऊन यायचा दुकानाचा हॉटेलचा. तर सगळी तयारी आहे, खालचून आणूचा पुन्हा वरती. तर चला आता तो व्हिडिओ इथे थांबूया. रात्री तुम्ही बघणारच आहात डबलवारी वगैरे. तर आता 6:15 झालेत बरोबर. तर आता इथून मी खाली जाणार आणि पुन्हा वरती सामान सगळं घेऊन येणार पटापट. तर चला, आणि आर्थिक पण येऊचा, अजून पूजा सुरू झाली नाही, तर पूजा सुरू होईतच थोड्याच वेळात. काका आपले आलेले आहेत, तरी यांची पूजा बांधून झाली नाहीये, तरी अजून पूजाच बांधतात.
हो आलेले आहेत. पूजा अजून बांधतो.
मग
अरे काय या पूजा आटपा लवकर आहे.
पूजा बांधणारे बघा, पार्लेजीची बिस्किटं लावलेली आहेत, त्या मानाने विचार करा काय बांधणारे आहेत ते.
हा आणि कोण असलं तर बघ ना, कोणा नाव.